नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण आज अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी 2025चं budget पब्लिश केलेलं आहे आणि त्यानुसार या बजेटमध्ये निराधारांसाठी नेमकं काय तरतूद करण्यात आलेली आहे तर याची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्यासाठी नेमकी काय तरतूद आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया की Sanjay Gandhi Niradhar Yojana तसेच इतर निराधार योजनेसाठी बजेटमध्ये नेमकी काय तरतूद करण्यात आलेली आहे आणि यासाठी नेमकं अजितदादांनी budget सादर करत असताना काय म्हटलेलं आहे तर ते अगोदर बघूया आपण. आणि ते बघितल्यानंतर आपल्यासाठी नेमकं जो काही 2100 रुपये अपेक्षित होते वाढ तर ती झाली किंवा नाही तर ते आपल्याला कळून येईल.
आहे. Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ सेवा, राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच अन्य विशेष सहाय्य योजनातील अर्थसहाय्य सर्व लाभार्थींना बँक खात्यात थेट जमा करण्यात येणार आहे DBT पद्धतीनं. लेक लाडकी.
तर बघा मित्रांनो, आजचं जे budget होतं तर त्या बजेटकडून प्रचंड निराशा निराधार योजनेच्या सगळ्या लाभार्थ्यांची झालेली आहे. कारण महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये जी आश्वासनं दिलेली होती, कारण संजय गांधी निराधार योजनेचा जो काही लाभ आहे 1500 रुपयाचा तर त्याच्यामध्ये वाढ करून तो 2100 रुपये केले जातील अशा प्रकारचं आश्वासन सगळ्या निराधार बांधवांना दिलेलं होतं आणि त्यामुळेच विधानसभा निवडणुकीच्या काळात सगळे निराधार बांधव हे महायुतीच्या पाठीशी उभे राहिले, त्यांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि त्याच बळावर या ठिकाणी पुन्हा महायुतीचं सरकार सत्तेत आलं. परंतु आता महायुतीने आपला शब्द फिरवलेला दिसून येतो आणि संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्या लाभार्थ्यांना या बजेटकडून खूप मोठ्या आशा होत्या, अपेक्षा होत्या, परंतु त्या आशा अपेक्षा आता फोल ठरलेल्या आहे. आणि मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की आपली निराशा या ठिकाणी झालेली आहे की आपल्याला जे काही 2100 रुपये देण्याचं जे काही आश्वासन होतं तर ते गव्हर्नमेंटनं आता आश्वासन पूर्ण केलेलं नाही आणि आता आपल्याला या योजनेचे केवळ दर महिन्याला 1500 रुपयेच मिळणार आहे. तर त्यामुळे आता बजेटमध्ये घेतलेल्या निर्णयानुसार सध्या तरी आपल्याला हे 2100 रुपयेच मिळणार आहे. परंतु होऊ शकते ज्या की पुढे दिवाळीच्या तोंडावर ज्या काही निवडणुका येणार आहे महानगरपालिकेच्या, तर त्या दरम्यान यामध्ये वाढ होण्याची शक्यता दिसून येते असं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेलं आहे. परंतु तुर्तास तरी या बजेटमध्ये आपल्याला दिसून येईल की सध्या तरी Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर त्याच्यामध्ये कोणतीही वाढ करण्यात आली नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट या budget संदर्भात होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.